हाय, आज सकाळी लवकरच भूक लागली, कारण आरूचे कसं आहे, आरूला रोज सकाळी लागतं दूध बिस्किट, दुसरं काय नाश्त्याला खातच नाही. दोन बिस्किट आणि एक दुधाची पिशवी पावशेर, आणि रोज डाळ भात पाहिजे, चपाती भाजी पाहिजे. डाळ भाताशिवाय पर्याय नाही. मला रोज डाळ भात बनवावा, डाळ भात भाजी चपाती बनवून त्याच्यासाठी बनवून मग कामावर जायचं, डबा बिबा बांधतो. आता माझं काम बंद असल्यामुळं मला आपलं लवकरच भूक लागली मला, कारण मी नाश्त्याला काय करत नाही ना. आता कामावर गेलं म्हणजे काहीही खाता येते, वडापाव हे खातो ना. आता घरी आहे त्याच्यामुळं आता आरुषचा तर काय झालाय चहा नाश्ता, आता मी करतो डाळ भात चपाती असा नाश्ता करणार आहे. डाळ भात रोज लागतो सकाळ संध्याकाळ आरुष, त्याशिवाय देव जेवतच नाही आरा डाळ भाताशिवाय. आता त्याचं डाळ भात रोज बनवल्याशिवाय पर्याय नाही, बनवावंच लागतो. बघू आपण. मी बी आज काय केलं, डाळ भात केलं. एका दिवशी वांग्याची भाजी, एका दिवशी तिखट डाळ करायची, एका दिवशी बटाटा करायचा, एका दिवशी दुसरं काहीतरी करायचं, असं चालू आहे आमचं.
पप्पा बघा फोनात कुणाचा तरी फोन आला. मम्मी.
हम्म. तर बघू.